महाराष्ट्राच्या सीमेवरील गुजरात राज्यातील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील भिलाड येथे बोगस कॉल सेंटर चालवणाऱ्या 14 व्यक्तींना अटक करण्यात गुजरात पोलिसांना यश आले आहे. पालघर जिल्ह्याच्या सीमेवरील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वलसाड जिल्ह्याच्या भिलाड येथे हॉटेल क्रिस्टलिन हॉटेलमध्ये अवैधपणे बोगस कॉल सेंटरच्या माध्यमातून विदेशी तथा भारतीय नागरिकांचे फसवणूक करून आर्थिक लूट केली जात असल्याची माहिती गुजरातच्या सुरत आयजी सायबर क्राईम टीमला मिळाली होती. त्या अनुषंगाने या अवैध बोगस कॉल सेंटरवर छापा टाकून गुजरात पोलिसांनी 14 जणांना अटक केली आहे. यामध्ये दोन महिलांचा देखील समावेश आहे. या बोगस फोन कॉल सेंटरच्या माध्यमातून देशी विदेशी नागरिकांना विविध योजनांचे आमिषे दाखवून त्यांच्याकडून पैसे उकळवले जात होते. पोलिसांनी छापा टाकताच हॉटेल क्रिस्टलिनमध्ये एका रूमचा खोलीत कॉम्प्युटरसहित अनेक दस्तावेज पण ताब्यात घेतल्याची माहिती गुजरात पोलिसांमार्फत देण्यात आली आहे. अटक करण्यात आलेले 14 आरोपी सर्व मुंबईस्थित असून हॉटेल क्रिस्टलिनमध्ये रूम भाड्याने घेऊन अवैध बोगस कॉल सेंटर चालवत होते. याबाबत सुरत सायबर क्राईम टीम अधिक तपास करीत असून देश विदेशातल्या बोगस कॉल सेंटरद्वारे किती जणांना गंडा घातलाय याचा कसून तपास गुजरात पोलीस करीत असून 14 जणांवर भिलाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तर सनी पांडे नामक व्यक्तीचा तसंच अज्ञात काही आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत.